नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या मराठमोळी Athang Pravasi या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर आज तारीख आहे चौदा आणि रात्रीचे वाजले साडेदहा आणि आपण चाललोय आपल्या अ, अंगणवाडीच्या मित्रांसोबत आणि अजून पण नवीन आहेत, तर आपल्या त्या मित्रांसोबत अ, पिकनिकला, म्हणजे वार्षिक सहल. तर अ, आपल्यासोबत आहेत अ, ओमकार. तुम्हाला दाखवलं असतं आता, पण आतमध्ये त्यांचं जेवण वगैरे चालू आहे. तर तुम्हाला सामान दाखवतो मी काय आहे ते. असं सर्व सामान आहे. ही माझी बॅग आहे आणि ही हेल्मेट वगैरे आपली पडलेलीच असतात तशीच. आणि आपले ओमकारजी आणि विक्रम भाऊ, ओमकार शेठ. तर काही कारणावास्तव आपल्या ग्रुपमधील अ, नितेश घाणेकर अ, त्याला नाही पॉसिबल होतं, तर आम्हाला रडायला येतंय. नितेश घाणेकर चिन्ह साहेबांना हा आज खेंगा.
Oh my God! Wow!
आणि ही करिश्मा आमची बाय, विक्रमची बहीण, फर्स्ट टाइम येते आमच्यासोबत. आजचा प्रवास अ, आपल्या नटकीवरून नाही आहे, तर ट्रेनचा आहे. सो ट्रेनचा प्रवास अ, kokan kokan एक्सप्रेस. सामान असं लादलेलं आहे आपण आपल्या अंगावरतीच. ओंकार आणि आपल्या तुम्हाला आहे ना आपल्या गा- गाडीचं कलेक्शन दाखवतो मी. ओके, गाडीचं कलेक्शन काय काय आहे खाली. चलो शिवा, बाय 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 बाय. तर हे बघ आपल्या गाडीचं connect collection. N S one sixty तुझी गाडी आहे. लाईट चालू पाहिजे ना. एन एस वन सिक्स्टीन आपली नटकी, त्याच्यानंतर ओमाची होंडा टू हंड्रेड एक्स आणि त्याच्यानंतर ही आपली brand new Honda X P without number plate. अजून नंबर प्लेट नाही आले. तर आता एक कोणती गाडी घेत आहे यामधली? घोडा. ओके, घोडा. आता घोडा आपल्याला सोबत येणार आहे ठाण्याला. कुठे गेला तो? आणि हा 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 माणूस
मला रस्ता कुठं माहित आहे?
हा माणूस येत नाही आहे, तर हा गाडी घेतोय आपला. ही आम्हाला सोडायला येतोय ठाणा स्टेशनला. एकटाच येतोय, बाकीचे सर्व आम्ही जाऊ रिक्षाने. विक्रम बाय आणि मी जाऊ रिक्षाने, बाकीचे सर्व आपल्याला जॉईन करतील ठाणा स्टेशन. मामू आणि अ, सायली निघालेत अ, दादरवरतून. अकराची train आहे. त्याच्यानंतर आशिका रत्नागिरीत आले, ते थांबेल तिकडे. अ, ती सकाळी सात वाजता जॉईन करेल. अ, म्हणजे train सात वाजता रत्नागिरीत पोहोचेल. बाकीचं बघू आता इथून ऑटो करून. नितू शेठ आले, नितू शेठ.
तुझी गाडी गाडी. चलो बाय बाय.
हे तू परत पडतंय, चेक केलं
ही बाय रिक्षा भेटली आम्हाला, रिक्षा भेटली. आम्ही येतो मागून, पुढे जाऊन आकाशला भेट. आकाश बा आलाय तिकडे.
त्याच्याकडे. हा हा ते त्याच्याकडे तूच जाऊन ये.
नितू नितू आकाश आलाय तिकडे. चलो बाय बाय. बसा रिक्षा बसा. हो पोचलो आपण ठाणा स्टेशनला. हे कुठे आहेत ही लोक? इकडेच आहेत. शाबास. सामान उठव सामान.
ऐक, तो तिथं थांबलाय ओम्या, स्टॅच्यू जवळ आहे
कोण थांबलाय? कुठे थांबलाय? कुठे जवळ?
इथे, इथे गर्दीमध्ये, ट्रॅफिक मध्ये आहे.
ठाणा स्टेशनला आले. कुठे? इथे इथेच पार्किंग आहे. इब इब या झाडाच्या इथं. मग मी
तिकडे तिकडून अशी लांब गाडी येईल ना, तिला लोकल तिकडे गेला लांब गाडी.
हा आम्हाला वाटलं तिथेच गाडी लावताय तुम्ही लोक, सकाळी लावलेली तिथं.
एक नंबर काम केलंय मी माझ्यासाठी.
काय मी माझ्यासाठी घेऊन आणलोय तो. हे बी बघ, ती बघ लोकल. आकाश ती बघ लोकल.
तिच्यामध्ये लेडीज डबा पण
हे चला निघू, ए निघू.
अरे तुला टॅक्सी घालायला लागेल.
प्रवाशांना विनंती आहे की त्यांनी आपल्या जागेवर बसून घ्यावे. चालती गाडी पकडणे अत्यंत धोकादायक आहे. आपला प्रवास सुखाचा होवो हीच आमची शुभेच्छा. One one zero zero two nine Dadar Sawantwadi Kesari express अगले कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक पाँच पर रवाना होगी. यात्रियों से विनती है कि वे अपनी जगह पर बैठ जाएं. चलती गाड़ी पकड़ना अत्यंत खतरनाक है. हम आपकी शुभ यात्रा की शुभकामना करते हैं.
अरे मामू गेला, तू निघाला.
आशिकाला कुठे आहे? आशिका कुठे आहे? आशिका कुठे आहे? मग सर कसा आहे तुमचा train चा प्रवास चालू? ओके, इज्जत आहे. आपल्या सीट कुठे कुठे आहेत? ती बॅग तुझी आहे? तर मंडळी सुप्रभात. सकाळच्या वाजलेत साडेनऊ आणि आपण पोहोचलो kudalच्या स्टेशनला. कोपरा काहीतरी ना इश्यू देतोय, परत माईक खरखरतोय नानाची टांग. तर मग हे ते kudal इथून आपण जाऊ ऑटो करून kudal डेपो, kudal डेपोतून malvan डेपो, malvan डेपोतून ऑटो करून आपण जिथे होमस्टे घेतलाय तिथे. सो लगेच मस्तपैकी लादलं इकडे आपण निघालो. आणि हा आहे ना kudalचा डेपो, आपला railway स्टेशन आहे आणि जे नवीन झालंय तुम्हाला दाखवतो. नाही आहे पूर्ण हे रिक्षा स्टँड वगैरे, पार्किंग एरिया इकडे या साईडला समोर. आणि then हे सदर सेवा, वाह, पी डब्ल्यू डी. आणि आपली बांधिलकी फॅमिली विचार करतात कुठे जायचं. तर हे नवीन kudalचं railway station. Yes, अरे thank you. उतरा चला. नमस्कार मंडळी, तर मी आहे सध्या malvan chivla, near chivlabeach. तर तुम्ही बघितलं असेल मी दादरवरतून निघालेलो वगैरे वगैरे, ट्रेनला पोचलो, kudalवरतून निघालो. त्यानंतर शूट बंद केलं because of battery पण डेड होती आणि गोप्रोची बॅटरी पण एक जी सध्या घरी होती, म्हणजे एक तर बंदच आहे पूर्णपणे आणि एक घरातून होती ती मागवून आली, तर एकच बॅटरी होती आपल्याकडे, बॅकअपला दुसरी बॅटरी नव्हती आणि फोन पण डेड झालेला ऑलमोस्ट. तर म्हटलं ठीक आहे आता आपण जाऊन सर्व व्यवस्थित इंट्रो करू. हां, तर बोलू आपण काही प्रवासावरती. तर आपला प्रवास असा होता की मी जो आलो आहे आता दोन दिवसाच्या तीन तीन दिवस आहोत आपण malvanमध्ये. तर घडघडत त्याचा आवाज पण येत असेल तुम्हाला. तर ही ही पिकनिक दरवर्षी आमची असते, म्हणजे दोन हजार एकवीसला आम्ही ह्याच ठिकाणी आलो होतो. त्या साईडला पुढच्या साईडला रूम होता आणि इथे यांच्या घरी म्हणजे दत्ताई रेसिडेन्सी म्हणून आहे तिथे होते. आणि दरवर्षीची सहल म्हणजे आम्ही एक बोलतो पिकनिक, वार्षिक सहल, तर असं चाललं होतं. तर यावर्षी ठरलं की चौदा पंधरा सॉरी पंधरा सोळा सतरा तीन दिवस सुट्टी होती, फ्रायडे सॅटर्डे संडे. तर आपल्या मित्रमंडळीशी वार्ताहर झाली आपली की बाबा ठीक आहे ह्या डेटला जाऊ. तर मग त्या डेटचा प्लॅन केला आणि सध्या आपण आहोत malvanमध्ये. तर ह्या जर्नीची सुरुवात अशी झाली की जुलैमध्ये, जुलैपासून आहे, म्हणजे एक मे महिना गेला ना की आमचं हे पिकनिकचं तयार होतं माहोल वार्षिक सहलीचं. तर ओमकार, विक्रम, नीतू ते बोलायला लागले ठीक आहे प्लॅन करू मस्त, malvanचा करायचा. लास्ट इयरला मी malvanला आलो नव्हतो because of म्हणजे मोटो ब्लॉगिंग पण त्यावेळेस बंदच होती. या अगोदर मी दोनदा आलो, हां राईट, दोनदा आलो आहे, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस. तेवीसला मी अलिबागला होतो आणि पुन्हा म्हणजे वार्षिक सहलीनिमित्त तेवीसला मी अलिबागला होतो आणि चोवीसला आहोत सध्या आहोत malvanमध्ये. तर ह्या जर्नीची सुरुवात झाली जुलैमध्ये. जुलैमध्ये आम्ही तिकीट बुक केल्या आणि वार असे होते फ्रायडे सॅटर्डे संडे ऑलमोस्ट सुट्टीचे दिवस, तर लोकं फिरायला जाणारच आणि ट्रेनची बुकिंग होती, तर यायच्या तिकीट कन्फर्म झाल्या पण जायच्या कन्फर्म नव्हत्या. तर मग ठीक आहे, मग ठरवलेलं की ठीक आहे आज जनरलला जाऊ, सी एस टीला किंवा ठाण्याला लाईन लावू. झालं. त्याच्यानंतर आता तो दिवस म्हणजे बॅकग्राऊंड नॉईस येत असेल साठी सॉरी, का माझ्याकडे एक्सटर्नल माईक पण नाही, माईक पण नाही आहे. तर मग शुक्रवारी गुरुवारी मी सुट्टीवरती होतो, ऑफिस सुट्टी टाकलेली. तर बुधवारी मी रात्री गेलो ठाण्यात. ठाण्यातून आम्ही ठरवलेलं की बाबा गुरुवारी सकाळी म्हणजे संध्याकाळची train आहे तर गुरुवारी सकाळी लाईनमध्ये राहू आणि जेवढं लवकर पुढे बसता येईल तेवढं पुढे आणि जनरलमधून घुसून येऊ, मग तिकीट काढू त्या कोंबाकोंबीतून.
तर ते झालं. मग सकाळी आम्ही ओमकार आणि मी मस्त भर थंडीतून आम्ही गेलेलो ठाणा स्टेशनला. चार पाच वाजता लाईन लावलेली, सहावाच नंबर होता, जास्त पण लेट नव्हता. त्याच्यानंतर मग झालं, संध्याकाळ झाली. त्याच्यानंतर मग खूप कामं केली, थोडे कपडे पण राहिलेले खरेदीचे ते केलेले. आणि मग दुपारी विक्रम आलेला, विक्रमला थोडे कपडे घ्यायचे होते. तो बोलतो की तू शॉपिंग मस्त करून देतो, त्यासाठी तो मानखुर्दवरून ठाण्यात आलेला. तर ठाण्यातून झालं, कपडे वगैरे घेतलेला, मग थोडं बाहेरच खाल्लेलं काहीतरी लाईट. आणि मग तिथून घरी गेलेलो आराम करायला ओमकारच्या घरी. दहामधल्या अर्ध्या तिकीट आहेत, म्हणजे पाच दहा अशा, तर पाच तिकीट आहे ना आर ए सी लागल्यात. सो एवढं सुकून भेटलं ना, म्हणजे ठीक आहे बसूनच जायचं होतं. आता आम्ही टोटल आलो आहे आठ जण, मग बसूनच जायचं होतं. तर मग ठीक आहे, मग बोललेलो बाबा R A C at least कोंबाकोंबी तरी नसेल, व्यवस्थित निवांतपणे बसून जाऊ. तर मी निघालेलो सध्या मस्त. खास एक रिझन सांगू तुम्हाला इथे यायचं म्हणजे ओमकार आणि नीतू, नीतू सध्या नाही आला त्याच्या पर्सनल रिझनमुळे. विक्रम, आकाश किंवा जे काही आहेत ते इथे येण्याचं मुख्य रिझन म्हणजे ठीक आहे फिरणं तर आहेच, आणि इथे काय स्पेशल असं बघायचं बघण्यासारखं नाही आहे. आता chivlabeach आहे, ते रॉक गार्डन आहे बाजूला, तर बाकीचं असं काही नाही आहे. आणि खास chivla बीचची खासियत म्हणजे इथे आहे ना अतिथी बांबू म्हणून हॉटेल आहे, बेस्ट आहे malvan मधलं. म्हणजे आयदर आम्ही खातोय तर malvan मधलं बेस्ट हॉटेल अतिथी बांबू आहे. मस्त स्टाफ वगैरे ओके आहे आणि सर्व्हिस पण फास्ट आहे आणि क्वांटिटी आहे ना भयंकर आहे, भयंकर. म्हणजे तुम्ही एखादी साडेतीनशेमध्ये थाली घेताय तर इनफ आहे एखाद्यासाठी. म्हणजे मी माहिती आहे तुम्हाला किती <laughs> आपलं आहे, तर भयंकर आहे. तर मग आता जेवण वगैरे झालं, तर म्हटलं काय मी पण शूट केलं नव्हतं, ऑब्व्हियसली थकलो होतो, कारण की आम्ही जाणार होतो ना ज्या सकाळी, त्या रात्री मी झोपलो नव्हतो, कारण की मी ठाण्यात लेट गेलेलो, एक एक वाजता पोचलेलो. तर दोन तीन चार अशी तीन तास फक्त झोप झाली, तर झोप नव्हती. तर मग प्रवासामध्ये पण थकलेलो ऑब्व्हियसली, रात्री पण व्यवस्थित झोप नव्हती, कारण की ते बसणं होतं आणि बसून झोपणं एवढं शरीरासाठी हे नाही होत. तर मग ठीक आहे, मग आलेलो इथे, जस्ट जेवण झालं मस्त आणि थकलेली पोरं सध्या झोपलेत. आता तुम्हाला दाखवतो आपण कुठे थांबलो आहे. हां, तर आपण थांबलो आहे दत्ताई रेसिडेन्सी म्हणून आहे इथे, तर तिथे थांबलो आहे. अगोदर ह्या साईडला रूम होते त्यांचे, इथे वरती ते काम चालू आहे तिथे. तर आता त्यांनी ह्या साईडला एक्सटेंड करून घेतलं आहे. असे इथे तीन रूम आहेत. आता हा आपला नाही आहे, हा आहे लेडीज रूम, म्हणजे सायली, आशिका आणि बाय विकीची बहीण, ती लोकं इथे आहेत. आणि then इकडे सर्व आपले मित्रमंडळी आहेत, म्हणजे आकाश, ओमकार, विक्रम.
असे. आणि मी आकाश, विकी आणि आपला गोब्या. रूम पण ओके आहे. आणि आपला हे सर्व सामान आहे ना इथेच विस्कटलेलं आहे, कपडे वगैरे जे काय आहेत ते. झोपले रे, थकले थकले प्रवास करून. अरे अथांग प्रवासीची माणसं कधी थकत नाही. ए तुझा फोन आला, फो <laughs> आकाशचा फोन आला, आकाशचा फोन आला, आकाशचा फोन आला, व्हिडिओ कॉल. अरे व्हिडिओ कॉल आलाय आकाश, व्हिडिओ कॉल आलाय आकाश. अक्कू अक्कू आकाश, आकाश अक्कू, अरे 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 अक्कू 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 आता गेला.
अरे हा हा हा.
हा हे हे आता हे आता होणार बाबा. अक्कू गेले, मजनू गेले, मजनू मजनू गेले. आता व्हिडिओ कॉल चालू. आता इथं पाळण्यावरती बसणार आणि हा अर्धा एक तास काही इथून हळत नाही. झोप वगैरे गेली तेल लावत. मी ज्यावेळेस येत होतो ना इकडे त्यावेळेस भयंकर ऊन होतं, म्हणजे अक्षरशः आता पण बघत असाल तुम्ही गरम किती होतं इकडे. आणि काय झालंय, नुकताच आहे ना पाऊस पडून गेला ह्या साईडला, तर ते पण बोलत होते काल भयंकर असा पाऊस लागून गेला. आणि ती पहिल्या पावसाची वाईब असते ना, म्हणजे ज्यावेळेस पाऊस चालू होतो मे नंतरचा, सप्टेंबरमध्ये अराऊंड, तर ती वाईब मला आज भेटली. शूट नाही करता आली because होते जरा इश्यू, तर शूट नाही करता आली. तर मग आता सर्व मस्त आराम करतात. आता वाजले आहेत ऑलमोस्ट संध्याकाळचे साडेचार, आणि साडेचार ह्यांना सहा वाजेपर्यंत, साडेपाच, हां साडे पाच साडेपाचपर्यंत उठवतो सर्वांना आणि घेतो बीचवरती. तर मस्त बीचवरती जाऊ संध्याकाळी, तिकडे धमाल करू. आता जेवलेत तर थोडा रेस्ट तर बनता आहे ना, जिल्हा पण पाहिजे थोडं, म्हणजे चालून आले मस्त की थोडं लांबच आहे अतिथी बंबू. तुम्हाला उद्या इंट्रोड्यूस करेल अतिथी बंबू. सो आपला हा पहिला डे वन आहे आजचा malvan chivla beach. सो बस थोडा रेस्ट करू.